बघा, एक माणूस एक काम 6 दिवसात पूर्ण करतो आणि त्याचा मुलगा तेच काम 6 दिवसात पूर्ण करतो. जर त्या दोघांनी एकत्र काम केले तर ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तर हे प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की कार्यक्षमतेचा अंशामध्ये कार्यक्षमतेचा गुणाकार, छेदामध्ये कार्यक्षमतेची बेरीज. हे साधं आणि सोपं सूत्र पक्क लक्षात ठेवा. हा माणूस ते काम 6 दिवसात, तर त्याचा मुलगा सुद्धा ते काम 6 दिवसात करतो. म्हणजे दोघांची कार्यक्षमता जवळजवळ ॲज इक्वल आहे. म्हणून काय करायचं, 6 गुणिला 6 अंशामध्ये छेदामध्ये 6 अधिक 6, 6 गुणिला 6 अशीच मांडा, छेदामध्ये बेरीज करा. 6 दोन्ही 12 आणि हा भाग 3 न जातो. अर्थात तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर काय, दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतात, त्याचं उत्तर 3 दिवसात. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य प्रश्न, असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.